ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण 7वं, गुरुसेवेविण जावो नेदी क्षण, याचा भाग तिसरा. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू बाबा महाराज हे सकाळी स्नान करून हस्तलिखित ज्ञानेश्वरी वाचतात. इतर वेळी ज्ञानेश्वरीची छापील प्रत गुरु महाराजांच्या हाती असते, हे आप्पांच्या लक्षात होतं. एका सकाळी असंच श्री गुरूंच्या दर्शनासाठी आप्पा गेले असता बाबा महाराज पोथीचं पान अगदी अलगद उचलून हाती घेत होते. शिळ्या पुरणपोळीसारखा त्या पृष्ठांचा चुरा हाती येऊ लागला होता. इतकी ती पोथी जीर्ण पत्र झाली होती. शाई उडून गेल्यामुळं अक्षरं अस्पष्ट झाली होती. काही पृष्ठांचे कोपरे फाटल्यामुळं मधूनच ओवीचा शेवटचा शब्दही दिसेनासा झाला होता. आपल्या सद्गुरूंची वयोवृद्ध मूर्ती असा हा प्राणप्रिय ग्रंथ इतक्या जीर्ण अवस्थेत वाचित आहेत हे पाहून आप्पांनी मनोमन एक भीष्म प्रतिज्ञा केली. संपूर्ण ज्ञानेश्वरी ग्रंथ मी उत्तम टिकाऊ कागदावर पक्क्या शाईनं लिहून काढीन. श्री गुरूंना वाचनास त्रास होणार नाही एवढं मोठं आणि सुवाच्य अक्षर असेल अशी हस्तलिखित प्रत एका सुंदर रेशमी वस्त्रात गुंडाळून मी एका मंगल प्रभाती श्री महाराजांसमोर ठेवून मूकपणे प्रणाम करून कोपऱ्यात उभा राहीन. वेष्टन उकलताच सद्गुरूंच्या नेत्रात जो विस्मय, आनंद आणि मजबद्दलचा वात्सल्यभाव ओसंडून येईल त्यात विरघळून जाऊन मी मोक्ष सुखालाही वाकुल्य दाखवीन. मात्र ह्या संकल्पाचा श्रीगणेशा करायला देखील स्वामींना जवळजवळ 2 वर्ष उसंतच मिळाली नव्हती. इसवी सन 1927च्या मार्च महिन्यात 3 विद्यार्थ्यांना घेऊन आप्पा पुण्यास गेले होते. ते सुमारे 4 महिन्यानंतर पुन्हा पावसला परत आले. आता मात्र हे सेवाकार्य निश्चित सुरू करावयाचं असं ठरवून स्वामीजींनी सर्व लेखन सामग्री जमा केली. शाई स्वतः तयार केली. बोरूच्या लेखण्याही गुरुबंधू पटवर्धन मास्तरांच्या मदतीनं सिद्ध केल्या. गुरुवर्यांचं अक्षर मुळात अतिसुवाच्य, त्यात हे लेखन प्रयत्नपूर्वक झाल्यानं अक्षरांची ठेवण मोत्यासारखी दिसू लागली.
1928 साली पुन्हा पुण्याला परत जाईपर्यंत अप्पांचा मुक्काम मधून मधून पावसखेरीज रत्नागिरीतही असे. अर्थात हे पोथी लेखनाचं कार्य दोन्ही ठिकाणी चाले. अखेर कृतनिश्चयानुसार संपूर्ण लेखन हातावेगळं होऊन प्रत्येक पृष्ठाची ओवी ओवीची फेर तपासणी होऊन 1928च्या अखेरीस ही हस्तलिखित प्रत पुणे इथं त्यांनी सच्चिदानंद सद्गुरूंना समक्ष अर्पण केली. त्यावेळचे उभयतांचे भाव काय वर्णन करावेत. जन्म देणाऱ्या मातेचं सर्वच अपत्यावर प्रेम असतं. ती कितीही मोठी झाली तरी आईला लहानच असतात. हे जसं नैसर्गिक आहे तसंच मातेचं मुलांवर प्रेम असणं आणि मुलाकडे ओढा असणं यात सूक्ष्म फरक आहे आणि हेही सहजच असतं. जो मुलगा किंवा मुलगी आपल्या आवडीनिवडी जपतात, समाजातही कुळाची कीर्ती वाढवतात, ते अपत्य आईवडिलांचं अधिक लाडकं असतं. अगदी त्याचप्रमाणे गुरुमाऊलींचं जरी प्रत्येक अनुग्रहित शिष्यावर प्रेम असलं तरी जो शिष्य एकाग्रचित्तानं अव्यभिचारी निष्ठेनं गुरुपदिष्ट साधना उत्साहानं आवडीनं अधिकाधिक करीत आहे, अशा शिष्याकडे सद्गुरूंच्या अंतःकरणाचा स्वाभाविकपणे ओढा असतो. वयाच्या ऐन पंचवीशीत 9000 ओव्यांच्या कठीण भाषेच्या ग्रंथराजाची संपूर्ण हस्तलिखित प्रत सेवाभावानं ज्या क्षणी आप्पांनी सद्गुरूंना अर्पण केली तेव्हापासून बाबा महाराज ह्या युवकावर आपल्या आशीर्वादाचा, प्रेमामृताचा जणू अविरत वर्षाव करू लागले. अनुग्रहापासून आज 6 वर्षांच्या काळात आप्पांनी सोहम भावाचा अभ्यासही पुष्कळ वाढवला आहे, हेही महाराजांच्या ध्यानी येऊन त्यांच्या चित्तात आप्पांबद्दल अनिर्वचनीय वात्सल्य प्रेम भरून वाहू लागलं. गुरु शिष्यांच्या ह्या विशेष जवळिकेच्या काही खुणा गुरुवर्य आप्पांच्या 1929 ते 1932 या काळातील पुणे वास्तव्यात दिसतात. त्या इथं संक्षेपानं क्रमवार पाहू. 1930 साली सांप्रदायिक सोहळा झाला. 1929 ते 1931 सद्गुरूंच्या सहवासाचे आणि शारीरिक सेवेचे सुप्रसंग आले. 1932 साली आपली समाधानाची उच्च स्थिती आप्पांनी गुरु महाराजांना 9 ओव्यांच्या नवरत्नहारातून निवेदन केली आणि 1933 साली सद्गुरू बाबा महाराजांची सगुण मूर्ती इहलोकातून अंतर्धान पावली.
आज इथेच थांबूया. या सातव्या प्रकरणातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.